इथं आपण सरळ सरळ प्लंबरला फोन लावतो आणि म्हणतो की आम्हाला ही अडचण झाली, इलेक्ट्रिशियनला हे सांगतो की आम्हाला ही अडचण आली. मग आपण त्यांना बोलावणार, त्यांचा येण्याचा खर्च आणि इथं येऊन ते रिपेअर करण्याचा खर्च हा ते वेगवेगळा असणार, त्याचा दोनशे तीनशे रुपये ते जागेवर घेणार तुमचे. पण एम एस एफ सी हा course, multi skill foundation course, हा बघा मल्टी स्किल फाउंडेशन कोर्स, हा कोर्स असा आहे की मुलांना शाळेमध्ये शिकवलं जातं, वेल्डिंग शिकवले जाते, इलेक्ट्रिशियन शिकवले जाते, प्लंबिंग शिकवले जाते, आपण सांधे कसे जोडतो ते शिकवले जातात, हां ते सगळं शिकवलं जातं आणि त्यांचे सगळे बेसिक ते सगळे मल्टी स्किलमध्ये पूर्ण केले जातात. तर यामध्ये तुम्हाला सांगतो की R B Y R B Y R B Y red, blue आणि येलो हे हे फ्यूजसाठी वापरले जातात आणि ग्रीन हा फक्त आर्थिंगसाठीच वापरले जातात. ह्या सिम्बॉलॉजी ह्या आणि ह्या ह्या न्यूट्रलसाठी. आता ही आपली साधी जोडणी आपण घरामध्ये सगळ्या सगळ्यांच्या घरी एका स्विचवर एक बल्ब आपण चालू करतो त्या घरामध्ये. पण आपल्या ज्या लाईटिंगच्या माळा असतात, दिवाळी वगैरे आपण मध्ये लावतो, त्यामध्ये ह्या टाईप एक्सर जोडणीमध्ये त्याला त्यामध्ये काय होतं, जर एखादा बल्ब गेला त्या सर्किटच बंद पडतं आणि आपण ती माळ फेकून देतो. तसं न करता इथं जरा एखादी वायर घ्यायची आणि ज्या जागी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह तार नसेल, मग पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह तार असेल त्या जागी अशी तार लावायची आहे बघा पेटले, तिथून पुढं सर्किट हे इलेक्ट्रिशियन इकडं पुढे जात नाही, त्यामुळे इथं जर तार लावली ना आपण तर इथून हे सर्किट पूर्ण होतं आणि माळ पुढचे लागते. जरी इथं चालत नसेल तर पुढचं आपण चेक करू शकतो याच्यानुसार. पण जर आपण इथं जसं जास्त व्होल्टेजचा बल्ब लावला एखादा तर काय होतं की जे साठ व्होल्टेजचे ते दोन ते कमी व्होल्टेजचे असल्यामुळे ते जास्त प्रकाशित होतात, कारण त्यांना जे पुरेसे जेवढं व्होल्टेज आहे त्यांना ते मिळतं. पण शंभर व्होल्टेजचा आहे त्याला तर पुरेसे जेवढं व्होल्टेज मिळत नाही म्हणून तो जास्त प्रकाशित होत नाही. आता ही जिना वायरिंग आहे, जिनामध्ये काय होतं, जिनामध्ये काय होतं, आपण वर चढतो, वर चढल्यानंतर आपण लाईट चालू करतो, लाईट चालू केल्यानंतर काय होतं, वर गेल्यानंतर लाईट तशी चालू राहते, मग आपण परत खाली येणार का नाही, तर काय करायचं, वरती एक बटन चालू करायचं. ही जिना वायरिंगच आहे, वरती एक बटन लावलं तर काय होणार, वरती गेल्यानंतर हे बटन जर आपण चालू बंद केलं तर लाईट बंद होणार आणि आपली वेळ पण वाचणार आणि वेळेची पण बचत होणार ह्याच्या मासून. आहे हे आम्ही मॉडेल तयार केले, ते ह्याची तुम्ही खोलून मिळू शकता का, खोली ह्याची जे रिंगा दिसतात तुम्हाला लाईटिंगच्या ते तुम्ही मोजू शकता का?
हं. हं, हं.
का त्या खाली आपण आरसा लावलेला आहे ह्याच्या खाली आणि साईडला लाईट लावलेली आहे, ते रिफ्लेक्शन होऊन ते तुम्हाला खाली दिसते.
हं, हं.
हा आपला रिफ्लेक्शन काच आहे, त्यामध्ये रिफ्लेक्ट होऊन तुम्हाला जास्त खोल दिसते.
हं. हं.
याला म्हणतात कटिंग प्लायर. ही फक्त वायर कट, तार बीर कट करण्यासाठी वापरली जाते.
हं.
हिला कॉम्बिनेशन प्लायर म्हणतात. का आता इथं आपण आपले जे वायरिंग तार असतात कट करू शकतो याच भागात, ते आपण वायर कट करू शकतो. इथं नट खोलण्यासाठी आपल्याला होऊ शकते आणि इथं आपण वायरला असं पीळ देऊ शकतो याच्यानुसार.
त्यानंतर ने नोजिंग प्लायर. नोजिंग प्लायर का तर एखाद्या अडचणीच्या जागेत आपल्याला जर ही कॉम्बिनेशन प्लायर आपण लावायला गेलो तर की जाणार नाही, बरोबर का नाही? त्यामुळं ही नोजिंग प्लायर आहे. नोजिंग प्लायर म्हणजे ज्या जागी बारीक जागा असेल त्या जागी आपण जर नट वगैरे खोलायचं असेल त्याच्यामार्फत आपण करू शकतो. हे कटिंग प्लायर आहे, वायर बीर कट करण्यासाठी किंवा सोलण्यासाठी. अशी आपल्याला वायर ह्याच्यापासून सोलता येते. कट होतं अशी तिरकी धरायची, असं कट केलं निघाली इझीमध्ये. काय टेस्टर आहे, लाईट एखाद्या बोर्डमध्ये आलं तर आपण काय करतो की एखाद्या स्विच वाल लावून बघतो. तसं न करता डायरेक्ट ते काढायचं आणि इथं बोट लावणं आवश्यक, कारण की आपल्या शरीरातून आर्थिंग तर दिलीच पाहिजे. आपण पहिल्यांदा ह्याच्यात लावलं तर बघा इथं लाईट दिसत नाही, आणि दुसऱ्या ह्याच्यात लावलं इथं दिसते. ते यासाठी असतं ना, स्क्रू ड्रायव्हर फक्त स्क्रू खोलण्यासाठी असतो. हे आपल्या घरगुती आपल्या घरगुती जीवनामध्ये काय होतं की आपण आपण टाकी लावतो, टाकी लावल्यानंतर एखादा जर प्रॉब्लेम आला तर आपण डायरेक्ट प्लंबरला लावतो. पण हे मल्टीस्किलमध्ये पोरांना शिकवलं जातं बेसिक, त्यामुळे ते त्यांना कुठल्या गोष्टीला काय म्हणतात हे सुद्धा त्यांना शिकवलं जातं. आता त्याला टँक निपल म्हणतात. टँक निपल का तर त्याला का आतमध्ये हे नट असतो, ते आतमध्ये बसवला जातो, म्हणजे तो फिट बसतो इथं टाकीला. हो का, हे बाहेरनं बसवतात आतमध्ये, ते दोन ते हे असतात, हे आतमधल्या साईडला आणि हे बाहेरच्या साईडला, का तर लिकेज होऊ नये म्हणून. जरी पण लिकेज झालं तर आपण टेप लावून टेप लावून ते होऊ शकतं. त्यानंतर ना एफ टी, एफ टीला आतमधनं थ्रेड असतात.